नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीचा विषय आहे परिसर अभ्यास भाग दुसरा, आपण असे घडलो. आणि यामधला शेवटचा धडा आहे, दहावा धडा आहे ऐतिहासिक काळ. तर चला विद्यार्थ्यांनो, तुम्ही हा धडा शाळेमध्ये अगदी व्यवस्थित शिकला असाल, व्यवस्थित तो वाचून घेतला असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यावरचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे सुद्धा इतर विषयांचे सुद्धा स्वाध्यायाचे व्हिडिओ जेव्हा अपलोड करीन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन मिळेल, तेही बघता येतील. प्रश्न पहिला, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यातलं अ, नवाश्मयुगीन संस्कृतीचा विकास कोठे झाला? उत्तर आहे नवाश्मयुगीन संस्कृतीचा विकास नद्यांच्या खोऱ्यात झाला. प्रश्न आ, हडप्पा संस्कृतीचे कारागीर कोणत्या वस्तू बनविण्यात कुशल होते? आणि उत्तर आहे विविध प्रकारच्या रंगीत दगडांपासून बनवलेले मणी आणि कास या धातूच्या वस्तू बनवण्यात हडप्पा संस्कृतीचे कारागीर अत्यंत कुशल होते. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. यामध्ये अ, हडप्पा संस्कृतीच्या नगरांची रचना कोणत्या प्रकारची होती? विद्यार्थ्यांनो उत्तर बघा, हडप्पा संस्कृतीच्या नगरांची रचना आखीव होती. एकमेकांना समांतर काटकोनात छेडणाऱ्या रस्त्यांमुळे तयार झालेल्या चौकोनी जागेत घरे बांधलेली असत. धान्यांची प्रचंड मोठी कोठारे, प्रशस्त घरे, सांडपाणी वाहून नेण्यासाठी झाकलेली गटारे, घरोघरी स्नानगृहे, शौचालये अशी सार्वजनिक आरोग्याची काळजी घेणारी व्यवस्था. नगराचे दोन ते चार स्वतंत्र विभाग असत. प्रत्येक विभागाला स्वतंत्र तटबंदी असे. या प्रकारची रचना हडप्पा संस्कृतीच्या नगरांची रचना होती.
प्रश्न आ, नाईल नदीच्या काठाची जमीन अत्यंत सुपीक का झाली? तर याचं उत्तर, नाईल नदीला पावसाळ्यात पूर येतो. हा पूर नदीच्या काठावर गाळ आणून टाकतो. हजारो वर्षापासून वाहून आणलेल्या या गाळामुळे नाईल नदीच्या काठाची जमीन अत्यंत सुपीक झाली आहे. प्रश्न तिसरा, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. यामध्ये हे चित्र आपल्याला पूर्ण केलेलं दिसत आहे. होयांग हो चीन, इथे नाईल नदी इजिप्त, सिंधू नदी भारत, टायग्रीस आणि युफ्रेटीस मेसोपोटेमिया. तर अशा टिपर अशा प्रकारे आपण हे संकल्पना चित्र पूर्ण केलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, इथे हा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. Thank you.